जय युवा जय भारत. जिल्हा रुग्णालय अहिल्यानगर, जिल्हा एड्स प्रतिबंध आणि नियंत्रण विभाग अहिल्यानगर आयोजित जागतिक युवा दिनानिमित्त 12 ऑगस्ट जागतिक युवा दिन. युवा अवस्था ही केवळ तरुणपणाची वेळ नाही, ती स्वप्नांची, ऊर्जेची आणि बदल घडविण्याची वेळ आहे. आजच्या दिवसाचा खरा अर्थ म्हणजे आपल्या विचारांमध्ये सकारात्मकता आणणे, शिक्षण आणि कौशल्यांद्वारे स्वतःला घडवणे आणि समाजासाठी योगदान देणे.
काळ्या आईची मायेची राखण करजी, सूर्या चंद्रा परी स्वराज उभारजी.
सोडून तुलाज मातीला तू जाग, उधळू दे आज उरी.
उजाडू दे आज साकड हे माग, होऊ दे पहाट नवी. आता
होऊन जाऊ दे साऱ्या जगाला पाहू दे, पडू दे पाऊल पुढं. जरी काट पाया खाली लाख येळा येऊ दे, पडू दे पाऊल पुढं.
मोठी लढाई र लढू मातीसाठी र गड्या, मनगटाच जोर लावून. दाटला जरी अंधार एकजूट होऊ आज, दिवा देऊ तेज धावून. तू आभाळ आभाळ वादळ तुझ तू राजा, आसमानीच बळ धावजी. तू आभाळ आभाळ वादळ तुझ तू राजा, आसमानीच बळ धावजी.